नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. जसं की तुम्हाला माहीत आहे, गेल्या वर्षी आपण शिवकालीन पूर्ण जेवण, पूर्ण थाळी कशी बनवायची हे बघितलं होतं. तर काय आहे ना मंडळी, जेव्हा मी तुम्हाला म्हणते की मराठी पदार्थ, मराठी पदार्थ, मराठी संस्कृती हे जेव्हा तुम्हाला म्हणत असते ना, तेव्हा बॅकएंडला माझा काही अभ्यास चालू असतो, रिसर्च सुरू असतो. तो माझा स्व अभ्यासाचा भाग आहे, गेले अनेक वर्ष सुरू आहे, ज्यामध्ये नियमित वाचन सुरू असतं. जर मी तुम्हाला सांगते की मराठमोळे पदार्थ, मराठी पदार्थ जर हे तुमच्यापर्यंत मी पोहोचवते, तर याचा मूळ फाउंडेशन बेस मला स्वतःला समजला पाहिजे. मग आर्य सिंधू संस्कृती, बरं आर्य सिंधू वेगळे नव्हते हेही आता प्रूव्ह झालंय, तेही एकच होते. त्यानंतर मध्ये ज्या ज्या मंडळींनी राज्य केलं त्यावेळेस कोण कोण लढले, मग छत्रपती शिवाजी महाराज त्या काळात काय काय पदार्थ बनले जायचे, मधल्या काळात, त्यानंतर समाजसुधारक आले. सो हे ना माझ्या स्वअभ्यासाचा एक भाग आहे. आपली संस्कृती, पदार्थ समजून घेणे आणि ते समजून घेऊन त्याचं डॉक्युमेंटेशन करून ते तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे. यामध्ये खूप वेळ लागणार आहे, मला पूर्ण माहीत आहे. अजूनही फार उथळ लेवलला आहे अभ्यास, पण तरी पण पदार्थ दाखवू शकते अगदी कॉन्फिडन्सने, इतका अभ्यास नक्की झालेला आहे. तर गेल्या वर्षी विष्णू सरांसोबत आपण काही पदार्थ बघितले, लिंक देते, जाऊन नक्की चेक करा. तर तोच उपक्रम यावर्षी देखील आपण पुढे कंटिन्यू करत आहोत. तर मावळ्यांचं जेवण काय असावं, गडावरचं जेवण काय असावं, तर हाच उल्लेख आहे की नाचणीची भाकरी, खिचडी, मुगडाळीची खिचडी, त्याचबरोबर ज्या भाज्या म्हणजे मुख्यत्वे रानभाज्यांचा समावेश असायचा. पण जरी शिवचरित्रामध्ये फार काही पदार्थांचा उल्लेख नसला तरी माझा अभ्यास तिथे काही थांबणार नाही, म्हणजे मी काही गिवअप करणार नाही. मग काय, मग त्या साधारण त्या शतकात म्हणजे 15व्या 16व्या शतकामध्ये जे जे ग्रंथ लिहिलेले गेले आहेत त्या ग्रंथांमध्ये सविस्तर रेसिपीज दिलेल्या आहेत. येस, छान छान त्या पदार्थांची नावं आहेत आणि इतकं सुंदर ते मांडणी केलेली आहे, सादरीकरण केलेलं आहे. तर मग त्या पुस्तकांचा संदर्भ घेऊन, जेणेकरून जर ते 16व्या शतकात बनवत जात असतील तर याचा अर्थ अगदी रोज नाही पण कधी ना कधी गडावर पण ते शिजत असणारच की. म्हणूनच असाच हा 16व्या शतकात नमूद केलेला पदार्थ आहे, तो म्हणजे सांज्याची पोळी. येस, सांज्याची पोळी. पुरणपोळी पण खूप आधीपासून बनवली जाते, ही म्हणजे आहे सांज्याची पोळी. पुरणपोळी पण त्याच्यासमोर फिकी पडेल इतकी सुंदर ही पोळी बनते.
मला माहिती आहे तुम्हाला काय विचारायचं. हे सगळे संदर्भ ग्रंथ, ही सगळी छान माहिती सगळी तुमच्यापर्यंत पोचवेल यथावकाश. पण आता सध्या आपण व्हिडिओची लेंथ न वापरता रेसिपीवर फोकस करूया, कारण ही आहे ना माझ्या जिव्हाळ्याची रेसिपी आहे. सांज्याची पोळी खूप छान होते, खाताच विरघळते. तर सगळ्यात आधी सांज्याची पोळी बनवण्यासाठी कणिक मळून घेऊयात. आता ही कणिक मळताना आहे ना, यामध्ये आपण तेलाचा वापर अजिबात करणार नाही, फक्त गव्हाचं पीठ वापरून ही कणिक तिंबणार आहोत. आणि गव्हाचं पीठ फक्त जरी वापरलं तरी ती पोळी छान पांढरी शुभ्रच बनणार, काळवंडणार नाही. याचं कारण आपण यामध्ये तेल वापरत नव्हत, पण तेल जरी नाही वापरलं तरी ते छान पीठ ग्लुटन होतं, त्याला तार खूप छान सुटते. तेलाचा वापर न करता पिठाला तार कशी <laughs> आणायची हेही दाखवणार आहोत. आणि हीच कणिक मळायची मेथड प्रोसेस वापरून तुम्ही आता होळी पण येते, होळीला पुरणपोळ्या देखील बनवू शकता. ही सेम प्रोसेस मी पुरणपोळीच्या रेसिपीमध्ये पण इंटिग्रेट करणार आहे. बाय that time बऱ्याच जणांनी पण फॉलो केली असेल आणि यूट्यूबवर पण देखील पोस्ट केली असेल, कारण यापूर्वी कोणी पोस्ट <laughs> केलेली नाही आहे, that I know. So 2 cup गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, मोहन अजिबात घालायचं नाही आहे. आता हे मिसळून घेऊया. काय होतं ना, सुरुवातीपासून जर हात घातला तर हाताला कणिक खूप चिकटते. मग ते टाळण्यासाठी मी शक्यतो काय करते की एखादा असा चमचा, इथे मी बटर नाईफ घेतलं आहे सोयीचं जावं म्हणून, आणि खोलगट बाउल घेते आणि पाणी घालून हे मिसळून याचा गोळा होईपर्यंत मिसळत राहते. यामुळे काय होतं ना, एक हात घालून कणिक मळावीच लागते, नो डाऊट अबाउट it. पण तो जो त्रास आहे की कणिक मळताना ते जे पीठ चिकटतं ना, मग ते सुक्या पिठाने सोडा, तेल लावून सोडा, पाणी लावून सोडा, तो त्रास टाळतो. तेच एक रिझन आहे की सुरुवातीचा काही म्हणजे हा गोळा होईपर्यंत एखादा चमचा किंवा कालता घेऊन हे मिसळून घ्यायचं. सो 2 कप गव्हाचं पीठ आहे आणि 1 कप पाण्याचा मी इथे पूर्ण वापर केलेला आहे. सो आत्ता कणिक आपण फक्त एकजीव करून घेणार आहोत आणि मळून घेणार आहोत. पुढची प्रोसेस आहे ती मी नंतर दाखवते, कणिक तिंबल्यानंतर. चला आता या नाईफचं पीठ काढून घेऊयात. बघा काय सोपं जातं. आता मात्र हात घालणं गरजेचं आहे. सो 1 कप पाणी घेतलं होतं, आणखी अर्धा कप पाणी मी इथे घेते, जेणेकरून तुम्हाला पाण्याचं पण अचूक प्रपोर्शन कळेल. आणि आता मात्र हे छानपैकी एक संद गोळा होईपर्यंत मळून घ्यायचं. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
चला तर इथे कणिक मळून मळून मी घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकाल आपण पोळीची कणिक मळतो ना साधारण तशीच मळली आहे. खूप घट्ट नाही, खूप सैल नाही. अगदी 2 चमचे वर मी पाणी वापरलं होतं, म्हणजे 1 कप आणि वर 2 चमचे. आता या कणकेवर आपण पाण्याचा स्तर देणार आहोत. 1 आणि 2, 2 चमचे किंवा 2 मुठभर पाणी यावर घालायचं कणकेवर, झाकण ठेवायचं आणि मुरण्यासाठी एक अर्धा तास तरी बाजूला ठेवूयात. चला आता सांजा तयार करून घेऊयात. तर सांजा तयार करण्यासाठी इथे मी घेते 1 कप रवा. बारीक रवा शक्यतो वापरा आणि तूप न घालताच हा रवा आहे ना आपण भाजून घेणार आहोत. तूप आत्ता नाही घालणार, तूप नंतर पाक जेव्हा बनवू ना त्या पाकामध्ये आपण तुपाचा वापर करणार आहे. आता हलकासा सोनेरी रंगावर हा रवा छानपैकी आपण भाजून घेऊया. चला रवा इथे मस्त खमंग असा भाजून झालेला आहे. तुम्ही बघू शकाल हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. आता रवा आपण साईडला ठेवूयात, थंड करून घ्यायचा. चला आता पाक तयार करूयात. पाक तयार करण्यासाठी पाणी घेते कढईत 1 कप आणि वर अर्धा कप असं 1.5 कप पाणी घेतलंय. यामध्ये घालूयात 1 कप गूळ आणि वर थोडासा 2 चमचे. तुम्हाला कितपत गोडसर हवं त्या प्रमाणात गूळ कमी जास्त करू शकता, पण 1 कप आणि थोडा वर पाव कप गूळ घातला ना तर ते प्रमाण किंवा प्रपोर्शन अगदी अचूक बनतं. आणि आता यावरच 4 चमचे साजूक तूप. हे असं तूप घातल्यामुळे काय होतं ना, रवा जे सुजी आपण तयार करतो ना, सांजा तयार करतो तो थिजत नाही. रवा भाजताना घातला ना की सांजा थिजतो, तो थिजू नये म्हणून हे अशी प्रोसेस करायची. आता हे मिश्रण आहे ना ढवळून घेऊयात आणि पाक वगैरे करायचा नाहीये, गूळ विरघळला पाहिजे आणि एक उकळी फक्त काढून घ्यायची. चला गूळ छान विरघळलेला आहे आणि याला छान एक उकळी पण फुटलेली आहे. आता गॅस आहे ना मंद आचेवर करून घ्यायचा आणि या स्टेजला यामध्ये आपण जो रवा भाजून घेतला होता हा सगळा भाजलेला रवा घालून द्यायचा आणि पटकन आहे ना मिसळून घ्यायचा, शिजवून घ्यायचा बेसिकली. सो आत्ता हे मिश्रण सैलसर दिसतंय पण हे शिजेल आणि छान असं दाटसर होईल. बघा लगेच शिजायला आळायला सुरुवात झालेली आहे आणि हे झाकण न ठेवताच असं ढवळून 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 शिजवून घ्यायचं. अजिबात ढवळायचं थांबायचं नाहीये. चला तुम्ही बघू शकाल हा सांजा आहे ना किंवा हा शिरा छान असा कणकेसारखा झालेला आहे, एकसंध झालेला आहे. आता गॅस बंद करायचा, यापुढे अजिबात शिजवत बसायचं नाहीये कारण मग खूप मोकळा मोकळा होईल. आपल्याला हा छान असा मौसूतच हवा. यामध्ये वेलची पूड घालायची, जायफळ घालायचं. गूळ आहे तर जायफळ हवंच, अगदी नगभर किंवा चिमूटभर, पण जायफळाचा स्वाद काय उतरतो सांगते गुळाच्या पदार्थांमध्ये. म्हणजे मी कायम म्हणत असते की tamarind is always followed by jaggery and jaggery is always followed by nutmeg.
आणि चिमूटभर मीठ, गोडाचा पदार्थ आहे म्हणून. आता हे घेऊयात मिसळून. वाह, लाजवाब, क्या बात है. आता आपला हा सांजा किंवा शिरा पण बनवून आहे तयार. थंड करून घ्यायचा आहे अर्थातच. चला, कणिक आहे ना जवळपास एक तासभर मी मुरण्यासाठी ठेवली होती आणि तुम्ही बघू शकाल वरनं जितकं आपण पाणी घातलं ना ते सगळं यामध्ये सोक झालेलं आहे, शोषलं गेलेलं आहे. थोडंफार राहिलं असेल तेही घेऊयात. आता काय करायचं, आता तेलाचं हे बघा अजिबात चिकटत नाही आहे, तेलच हवं असं काही नाही आहे हो. आता ही छान तिंबून तिंबून घेऊयात, मळून मळून घ्यायची. अगदी पुरणपोळीची कणिक मळतो ना तितकं पातळसर अजिबात एक्सपेक्टेड नाही आहे, पण सरसरीत लाटता येईल. जितका सुजी आपला मऊ झालेला आहे त्या प्रमाणातच कणिकही मऊ झाली पाहिजे. काय होतं, जर कणिक खूप सैल आणि सुजी घट्ट असेल तर कणिक सरकली जाते, सुजी जागेवर राहते. सुजी खूप सैल असेल, कणिक घट्ट असेल तर सुजी फुटून ती कणिक फुटून बाहेर येते किंवा ती पसरलं जात नाही. त्यामुळे शक्यतो हे प्रमाण घेताना आहे ना, पुरण असो, आता ही रव्याची सुजी आहे, हे दोन्हीची कन्सिस्टन्सी सेम ठेवायची. आणि हे बघा अजिबात हाताला चिकटत नाहीये आणि एक थेंबही आपण तेलाचा वापर आत्तापर्यंत केलेला नाहीये. आणि कणिक बघा छान अशी पांढरी शुभ्र दिसते. आता ही आणखी थोडं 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 पाणी घालून आहे ना तिंबून तिंबून घ्यायची, छान त्यातलं ग्लुटन किंवा स्ट्रेची होईपर्यंत, ग्लुटन रिलीज होईपर्यंत. चला, कणिक छान तिंबली गेलेली आहे. आता हे जे प्रमाण आहे, हे जे कन्सिस्टन्सी आहे परफेक्ट आहे. बघा ही छान अशी स्ट्रेच होते, पण पूर्ण इतकी मऊसूत नाही केलेली, फक्त ही अशी मळून मळून घ्यायची जितकी होईल. आता इथून पुढे मी पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहे. मस्त छान अशी आहे ना इलॅस्टिक आहे बघा होते की नाही, छान अशी स्ट्रेच होते, कुठेही तुटली जात नाही. जिथे तुम्ही फिरवाल तिथे ही अशी फिरली जाते. आणि यामध्ये आपण अजिबात तेलाचा वापर केलेला नाही आहे. आणि कणिक बघा अजिबात चिकटत नाही आहे. आता पुन्हा थोडंसं पाणी घालून फक्त ही आता एकत्र करून घेणार आहे. आता सगळ्यात शेवटी अगदी थोडंसं तुपाचे थेंब घालणार आहे, कारण आपल्याला आता याचे उंडे तयार करायचे आहेत. बघा काय सरसर सरसर कणिक सरकली जाते, वाह. आणि तेल तूप अजिबात मोहन न घालता आता याचे आपण छोटे छोटे उंडे तयार करूयात, गोळे तयार करून घेऊयात आणि हे बाजूला ठेवायचं. चला, आपले कणकेचे गोळे बनवून तयार आहेत. आता सांजा हा आहे, हाही तयार आहे. हाही एकदा आहे ना छान असा एकजीव करून घेऊयात, मळून घेऊयात. थंड झालाय पूर्ण. गरम गरम सांजा असताना कधीच पोळी लाटायची नाही, नाहीतर पोळी फाटते. लाटतानाच त्याला पाणी सुटतं आणि पोळी फाटते. आह, काय मस्त सुवास येतोय हा सांजाचा. हाच रवा तळून आहे ना, म्हणजे मैद्याच्या आवरणात रवा मैद्याच्या, याची ना sanjori खूप छान लागते. वा. सो या प्रमाणात रवा आणि कणिक याच्यात 12 sanjyachya Polya बनवून छान तयार होतात. तर जितकी कणिक आहे त्याच्यापेक्षा थोड्या मोठ्या आकारात आहे ना हा गोळा घ्यायचा. सो असे हे गोळे मी तयार करून घेते एकसारख्या आकाराचे. चला, आता हे कणकेचे गोळे बनवून तयार आहेत. तुम्ही बघू शकाल काय ग्लेज आलेला आहे आणि आपण तुपाचा किंवा तेलाचा अजिबात वापर केलेला नाही आहे. आता काय करायचं, याचा आहे ना हलका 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 असा उंडा तयार करायचा. मध्यभागी बघाल, मध्यभागी असं जाडसरच आहे, फक्त कडेनेच मी हा उंडा पसरवून घेते. आणि हा अगदी वाटीच्या आकाराचा नाही झाला तरी काही हरकत नाही आहे, कारण हे पीठ सैल आहे, त्यामुळे वाटी व्हायची पण अपेक्षा नाही आहे. ठीक आहे, आता हा छान असा पसरवून घेतला की हा सांजा यामध्ये ठेवायचा. तुम्ही बघू शकाल या आकाराचे गोळे आहेत जे मी केलेत आणि त्याच्यापेक्षा मोठ्या आकाराचा हा सांजा आपण घेतला. आता हलक्या हाताने ही बाजूची कणिक अशी वर आणत आणत यायचं. आता हा जो जास्तीचा कणकेचा गोळा आहे हा स्क्वीज करून काढून घेते मी. वा, अजिबात चिकटत नाहीये, तुम्ही बघू शकाल, फक्त पाण्यावर मळलेली कणिक आहे ही. आता पीठ लावायचं गव्हाचं, हातावर हलकीशी हातावर आधी थापून घ्यायची, म्हणजे सांजा आहे ना छान असा भाकरीसारखे थापायचे, सांजा पसरला जातो कडेपर्यंत. वा, आणि आता लाटून घेऊया. वा, काय सरसरी इथं लाटली जाते, तुम्ही बघू शकाल ही सांज्याची पोळी, आणि अजिबात चिकटत नाहीये. उलट मला असं वाटतं जे आपण तेल टाकून पोळ्या कणिक मळतो ना त्या जास्त चिकटतात. याला अगदी कमीत कमी पिठाचा वापर करते मी. आणि पाहू शकाल अशी कडेपर्यंत कोपऱ्यापर्यंत हा सांजा पसरला गेलाय पोळीच्या.
चला आता ही सांज्याची पोळी भाजून घेऊयात. आता मी ना हा माझा लोखंडी तवा वापरते. लोखंडी तव्याला काय होतं ना, पदार्थ किंवा पोळी वगैरे असे चिकटायची दाट शक्यता असते, त्यामुळे पहिल्या राऊंडला ना हा तवा असं सीझन करून घेणं गरजेचं असतं. लोखंडी तवा जर वापरत असाल तर. नॉनस्टिक वापरत असाल ना तर ही स्टेप अजिबात गरजेची नाही आहे. नॉनस्टिकला काही चिकटत बिकटत नाही. फक्त हा लोखंडी तवा आहे, पहिलीच पोळी याला चिकटू नये म्हणून तूप लावून छान अशी सीझन केली आहे. आता ही सांज्याची पोळी यावर घालूयात आणि छानपैकी आता अजिबात टच नाही करायचं, ती सुटू दे तव्याला आणि मग ही उलटवूयात. बघा हलके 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 याला बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. क्या बात आहे. आणि अगदी पातळ लाटली ही पोळी, सारण ठासून भरलेलं आहे पण पोळी मात्र अगदी पातळसर निगुतीने लाटलेली आहे. आता कडायाच्या अशा सोडवून घ्यायच्या, उलटवायची गडबड नाही करायची, खालची बाजू अशी चेक करायची. चला आता हे उलटवूयात. वा काय छान रंग आलेला आहे, सुरेख. वा वा वा. आणि काय फुगतीये पोळी, वा टमटमीत फुगतीये ही पोळी. वा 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 वा. ही अशी टमटमीत फुगलेली पोळी बघणं म्हणजे एक सुख आहे, सुख. तर यावर घालूयात तूप. वा उलटवूयात. आ हा हा हा, वा क्या बात है. स्वर्गसुख. म्हणजे इतकी छान अशी पातळ लाटली आहे, ठासून ठासून त्याच्यामध्ये सारण कोंबलेलं आहे, तरी पोळीला पापुद्रा छान सुटलेला आहे, छान उचलली गेली आहे आणि दिसते पण काय सुरेख. आणि फक्त गव्हाच्या पिठाची आहे बरं का, पण तुम्ही बघू शकाल मस्त अशी पांढरी शुभ्रच दिसते, जणू काय मैद्याचीच ही पोळी आपण बनवलेली आहे. आणि तरी याच्यामध्ये गूळ आहे, हा गूळ आहे तो मी सेंद्रिय गूळ वापरला, त्यामुळे बऱ्यापैकी त्याचा डार्क रंग आहे, तरी पोळी मात्र छान अशी पांढरी शुभ्र आहे. आता काढून ठेवूयात राव. आता पोळी काढायची आणि थेट अशी जाळीवर ठेवायची. याने काय होतं, जाळीवर ठेवल्याने पोळी हवा खालनं वरनं जाते, गरम हवा, पोळीमध्ये घाम साचला जात नाही आणि पोळी मग नंतर सॉगी होत नाही, छान अशी खमंग खुसखुशीत राहते. आता याच पद्धतीने सगळ्या sanjyachya Polya मी बनवून घेणार आहे. तर ही शिवजयंती विशेष सांज्याची पोळी रेसिपी तुम्हाला कशी आवडली आणि तुमच्याही संदर्भात जर काही शिवकालीन पदार्थांची माहिती असेल तर कमेंट करून नक्की कळवा की. पुन्हा भेटूयात अशाच मस्त पदार्थांसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी,
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.